बाया पाण्याशीच बोलतात. एक घागर भरत नाही, दुसरी रिकामीच, तरी रांगाच रांगा जातात वाढत. एक घागर भरत नाही, दुसरी रिकामीच, तरी रांगाच रांगा जातात वाढत. बाया झऱ्यापाशीच उभ्या आटत चाललेल्या धारेसारख्या तुटक बोलत. बाया झऱ्यापाशीच उभ्या आटत चाललेल्या धारेसारख्या तुटक बोलत. डुंगलीतील झरा वाचू पाहतोय जीव, डुंगलीतील झरा वाचू पाहतोय जीव. तिथे सर्वांचे प्राण तहानलेले, तिथे सर्वांचे प्राण तहानलेले. चढणीचा घाट चढून उतरून बायांच्या पायात गोळे आणि डोळे ओले. चढणीचा घाट चढून उतरून बायांच्या पायात गोळे आणि डोळे ओले. सुकून जावा कोंब तसा वाळून गेला जीव, सुकून जावा कोंब तसा वाळून गेला जीव. सोसून उन्हाच्या झळा, सोसून उन्हाच्या झळा, थेंबा थेंबानेच पाणी त्या करू पाहतात आपापल्या पाशी गोळा. थेंबा थेंबानेच पाणी त्या करू पाहतात आपापल्या पाशी गोळा. किती वाढत जातो उन्हाळा, किती वाढत जातो उन्हाळा, झऱ्यावरच पहारा ठेवताना. किती वाढत जातो उन्हाळा, झऱ्यावरच पहारा ठेवताना. दिवस रात्र बाया पाण्याशीच बोलतात, दिवस रात्र बाया पाण्याशीच बोलतात. झरा मुका होत जाताना, झरा मुका होत जाताना, झरा मुका होत जाताना.